नमस्कार, मी सुशील इनामदार. इन्शाल्लाह या अभिराम भडकमकर लिखित कादंबरीचं अभिवाचन आज आम्ही केलं आणि त्याचा आज नववा प्रयोग होता. अभिवाचनाविषयी सांगायचं झालं तर जेव्हा अभिरामचा फोन आला होता आणि की आपण ह्या कादंबरीचं वाचन करायचं आहे, तेव्हा साहजिकपणे अभिवाचक म्हणून आम्ही सुरू पहिली ती कादंबरी पूर्ण वाचून काढली. खूप दिवसांनी असं झालं ना की एक कादंबरी वाचल्यानंतर सहसा ती वाचली जाते, पण या इन्शाल्लाबद्दल असं झालं की ती इतक्या रिल रिअलिझमकडे जाणारी, काही महत्त्वाचे स्टेटमेंट करणारी, काही समाज सुधारणेबद्दल कुठलाही आ अभिनिवेश न आणता सत्य मांडणारी कादंबरी खूप दिवसांनी आल्यामुळे ती माझ्याकडनं पुन्हा एकदा वाचून झाली. म्हणजे मी आत्तापर्यंत ती दोनदा वाचलेली आणि त्यातले काही काय म्हणूया आपण, जसे फिल्ममध्ये एखादा सीन आवडतो आपल्याला, तसे सीन तसे कादंबरीमधले काही भाग आहेत ते आम्ही परत परत वाचले. इतकी ती इंटरेस्टिंग आणि खिळवून ठेवणारी आहे. कारण मी जेव्हा पहिल्यांदा वाचली होती तेव्हा आपण काय होतं, बरेचदा असं टप्प्याटप्प्याने वाचत जातो, आपल्याला वेळ आणि ह्या, पण फर्स्ट टाइम असं झालं की कादंबरी सलग एका रात्री वाचून काढली होती, त्यामुळे त्याचा इम्पॅक्ट इतका होता. आणि मी लगेच वाचल्या वाचल्यास बरं, अभिरामच्या लिखाणाचा आम्ही सगळेजण चाहते आहोत. कादंबरीच्या निमित्ताने त्याला एक वेगळ्या रूपात त्याला पाहता आलं, त्यामुळे नाही म्हणायला कुठे जागाच नव्हती. आणि अगदी आधाशासारखे आम्ही सगळे की नाही मला वाचायचं आहे. त्यामुळे आज नववा प्रयोग आहे झाला आणि आजचा इतका कमाल ह्याला प्रतिसाद होता. वाक्या वाक्याला आपण म्हणतो ना, जसे नाटकामध्ये सहसा हे नाटकामध्ये घडतं की लाईव्ह ऑडियन्स असतो, त्यामुळे लगेच रिस्पॉन्स मिळतो. तर तसंच आज काहीसं कादंबरीच्या ह्या आमच्या अभिवाचनाला झालं की वाक्या वाक्याला रिस्पॉन्स येत होता. अभिरामचं लेखकच लेखक म्हणून त्याचं काय म्हणणं आहे तेही लोकांना कळत होतं आणि त्याची दाद आम्हाला लाईव्हली मिळत होती. त्यामुळे खूप छान वाटलं. अभिरामचे तर आम्ही आभार मानतोच, कारण त्याच्यामुळे आम्हाला हे सुंदर कादंबरीचं वाचन करता येतं. पण तरुण भारतचेही खूप आभार की आम्हाला या निमित्ताने इतक्या उत्तम प्रेक्षकांसमोर कादंबरीचं वाचन करण्याची संधी मिळाली. त्यासाठी पुन्हा एकदा तरुण भारतचे खूप खूप मनापासून आभार.